श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण सव्वीसावे सण पान क्रमांक शहात्तर. होळी हाच विषय घेतला तर असा कोणता दुसरा दिवस आहे की ज्यात समाजातील सर्व थोरांचे लोक एकत्र येऊन मिळून मिसळू शकतील? होळीच्या खेळात लहान थोर, श्रीमंत गरीब सर्व लोक एकत्र येऊन समान पातळीवर येऊन खेळतात, आपली मस्ती जिरवू शकतात. यात सर्वांना सुलभ असे काय साधन वापरता येणे शक्य आहे ही विचार करण्याची गोष्ट आहे. रंग अथवा गुलाल जरी घेतला तरी समाजातील सर्व लोकांना तो हवा त्या प्रमाणात घेता येणे शक्य आहे काय? मग धुळवड म्हणजे मातीशिवाय असा कोणता पदार्थ असू शकतो की ज्याची देवाणघेवाण मुक्त हस्ताने फुकटात होऊ शकेल? याशिवाय मनुष्य स्वभाव असा आहे की त्या स्वैराचार आवडतो. वाटेल तसे बोलणे, वाटेल तसे वागणे ही एक प्रवृत्ती आहे. ती संस्काराने आपणास कमी करून संयमाने नियमित करावी लागते आणि त्या वृत्तीस कोठे ना कोठे आणि केव्हा तरी मोकळी वाट करून देणे प्राप्त असल्याने होळीचा सण ठेवला आहे. यात आमच्या पूर्वजांच्या दूरदृष्टीचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. आज आपण स्वतःच या कामासाठी एवढा एकही दिवस मोकळा असू नये म्हणून त्या दिवशी व्याख्याने, प्रवचने आणि रघुपती राघव राजाराम ही भजने ठेवतो आणि राधे तुझा सैल अंबाडा असली काव्ये बारा महिने म्हणत राहतो. यात काय शहाणपणा आहे ते समजत नाही. एक एक सणाचे उदाहरण घेतले तर असे दिसून येते की पूर्वीच्या पारतंत्र्याच्या काळात आपण असता आपणास पुढाऱ्यांनी शिकवले की काय रे सण साजरे करतात, तिकडे देशास आग लागले आग लागली आहे, तिकडे लक्ष द्या इत्यादी. या शिकवणीचा परिणाम आपल्या उदानीस उदासीनतेत झाला आहे. पण आता स्वातंत्र्य आल्यावर याची गरज नाही. सर्व सण आनंदाने उपभोगले पाहिजेत हेच परत शिकण्यासाठी आज पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद वगैरे लोक या वयातही होळी खेळत आहेत. दसरा, दिवाळी, श्रावणी हे सण त्या त्या एका विशिष्ट भावनेने साजरे करण्यासाठीच योजलेले आहेत. दसरा आला की आपल्या लोकात आज उत्साह दिसत नाही हे योग्य नव्हे. विजिगीषा पोसली जावी म्हणून त्या सणाचे औचित्य आहे. सरस्वती पूजन, शस्त्रपूजन, सीमोल्लंघन हे सर्व त्यासाठीच ठेवले आहे. तेव्हा त्या भावनेचा परिपोष होऊन तो सण साजरा झाला पाहिजे. दिवाळी ही खाणेपिणे, मजा करणे यासाठी आहे, तेव्हा ती तशीच साजरी केली पाहिजे व तसे होणे आवश्यक आहे. याप्रमाणे केवळ या ठराविक भावनांचा परिपोष होऊनच तो सण साजरा केला पाहिजे व तसे होणे आवश्यक आहे. याप्रमाणे केवळ या ठराविक भावनांचा परिपोष होऊनच भागणार नाही हे जेव्हा कळेल तेव्हा श्रावणीसारख्या गंभीर सणाचीही वार्षिक योजना केली असेल. त्या दिवशी अथा तो धर्मजिज्ञासा अथा तो ब्रह्मजिज्ञासा अशा संकल्पना संकल्पाने बसावचे.
या सर्व शास्त्रांच्या अध्ययनाची प्रतिज्ञा आणि अध्ययनाची उजळणी आहे. सारांश अशा प्रकारे एक एक सणानिमित्त जीवनातील निरनिराळ्या भावनांचा परिपोष होऊन सर्वांग भरपूर परिपूर्ण असे वैयक्तिक जीवन आणि त्याद्वारे सार्वजनिक जीवन निर्माण करण्याची या सणांमध्ये योजना आहे. त्या सणात काय अर्थ आहे अशी मागील पारतंत्र्याच्या काळातील कल्पना आता सोडून देऊन आपण उत्साहाने पण आपली आर्थिक परिस्थिती पाहून हे राष्ट्रीय आणि सांस्कृतिक सण पाळले पाहिजेत. म्हणजे समाजात चैतन्य आणि उत्साह आनंद नांदेल, नाहीतर उदासीनता पसरून विषण्णता माजेल. जीवन हे कर्तव्य कर्माची कंटाळवाणी कवायत नसून नीरस भासेल. ऋण काढून सण करणे चांगले नाही, पण कधी कधी कर्तव्य कर्माची जोखड बाजूला सारून जीवनात नवचैतन्य प्राप्त होण्यासाठी मनाच्या सर्व वृत्ती मोकळ्या सोडल्या मोकळ्या सोडणे अति आवश्यक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.